अमरावतीतील तेवीस वर्षीय नावेद अब्दुल नईम या तरुणासाठी यंदाची ईद एक नवी आशा घेऊन आली आहे. गेल्या काही वर्षांपासून तो ब्लड कॅन्सरशी म्हणजेच लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया या भयंकर आजाराशी लढत मृत्यूच्या दारात हळूहळू ओढला जात होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संवेदनशीलतेमुळं आणि मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे प्रमुख श्री रामेश्वर नाईक यांच्या तत्परतेनं नावेदवर मुंबईतील कोकिलाबेन धीरुभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू झाले असून त्याच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होत आहे. कॅन्सरमुळे नावेदचे तब्बल बारा किलो वजन घटले होते. तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव, चक्कर येणं असे गंभीर परिणाम त्याच्या शरीरावर दिसून येत होते. दोन हजार तेवीस मध्ये पहिल्यांदा निदान झालेला या आजारानं पुन्हा डोकेवर काढल्यानं नावेदच्या कुटुंबांवर मोठं संकट आलं. त्याच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती बेताची असून ते अमरावतीतील एका कापड दुकानात काम करतात. तीन मुलींचं शिक्षण आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असताना नावेदच्या उपचारासाठी आवश्यक असलेले तीस ते पस्तीस लाख रुपये उभं करणं त्यांना अशक्यप्राय होतं. उपचारासाठी लागणाऱ्या खर्चाची रक्कम ऐकून कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संवेदनशील दृष्टिकोनामुळे नावेदला तातडीनं मदत मिळाली. कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांच्या सहकार्यानं मुख्यमंत्री सहायता निधीतून दोन लाख रुपये, टाटा ट्रस्ट कडून पंधरा लाख रुपये तर उर्वरित रक्कम धर्मदाय रुग्णालयाच्या मदतीतून कोकिलाबेन हॉस्पिटल आणि काही प्रमाणात सिद्धिविनायक ट्रस्ट कडून मिळाली. या मदतीमुळे नावेदच्या उपचारांचा मार्ग सुकर झाला. मुंबईतील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये नावेदवर अत्याधुनिक उपचार सुरू करण्यात आले आहेत. सध्या नावेदवर मिनी हायपर सीव्हीएडी किमोथेरपी आणि इतर औषधोपचार सुरू आहेत. त्याच्या एकवीस वर्षीय बहिणीची एच एल ए जोडणी झाल्यानं ती दाता म्हणून पात्र ठरली आहे. चार एप्रिल रोजी तिच्या स्टेम सेल्स नावेदच्या शरीरात प्रत्यारोपित करण्यात येणार आहेत. डॉक्टरांच्या मते या बोन मॅरो ट्रान्सप्लांटमुळे नावेदच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा होईल. उपचारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यानं त्याच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं आणि आशेचं वातावरण आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमधून मिळालेली मदत आणि विविध ट्रस्टच्या सहकार्यानं झालेले उपचार माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबांसाठी अनमोल आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मदतीचा हात पुढे केला नसता तर कदाचित माझ्यावर उपचार झाले नसते. त्यापुढील कल्पना न केलेली बरी. आज माझ्यावर उपचार होत आहेत, हीच माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी खरी ईदी, असे भावनिक उद्गार नावेदनं या प्रसंगी काढलं. Shankhanaad News साठी सनी भोंगाडे यांची स्पेशल रिपोर्ट.